नमस्कार मित्रांनो, ग्रहवेधमध्ये आपलं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. मी विलास करंबेळे. मित्रांनो, <clears throat> या ठिकाणी आपण पाहतोय तूळ राशीसाठी जानेवारी दोन हजार चोवीस हा महिना कसा जाणार आहे. त्या अगोदर तूळ राशीचं जे ग्रहस्थिती आहे सध्याची ती आपण जाणून घेऊया. शनी हा पंचम स्थानात आहे, राहू हा षष्ठ स्थानात आहे म्हणजे सहाव्या ठिकाणी शत्रूच्या ठिकाणी आहे, गुरु हा सप्तम स्थानामध्ये आहे. तर मित्रांनो, ह्या ग्रहस्थितीवरून जर बघितलं तर जानेवारी महिना कसा गेला पाहिजे किंवा कसा जाऊ शकतो याचा आपण आढावा घेतोय. राशी स्वामी हा शुक्र, तूळ राशीचा स्वामी हा शुक्र द्वितीय स्थानामध्ये आहे. अठरा तारखेनंतर तृतीय स्थानामध्ये येईल. त्यामुळे आर्थिक आणि मानसिक शारीरिक सर्व प्रकारचा लाभ तुम्हाला या ठिकाणी होणार आहे. मानसिक समाधान तुम्हाला लाभणार आहे. आरोग्याच्या संदर्भात बोलाल तर आरोग्य तुमचं सुधारेल. एखादा आजार जर जुना असेल तर तो कदाचित बरा होण्याचे पूर्ण ह्या महिन्यामध्ये पूर्ण चान्सेस आहेत किंवा योग्य ते उपचार तुम्हाला यावेळेस मिळू शकतात. इन शॉर्ट काय तर आरो आरोग्य लाभणार आहे तुम्हाला. दूरच्या यात्रेला तुम्ही जाऊ शकता आणि त्या यात्रेमधून तुम्हाला कुठेतरी सुख किंवा समाधान मिळणार आहे. मित्रांबरोबर तुम्ही मौज मस्ती करणार आहात, मस्तपैकी सहल वगैरे, किंवा तुम्ही ज्या ठिकाणी कार्यक्षेत्रामध्ये काम करता त्या कार्यक्षेत्रामधील सहकाऱ्यांशी तुमची एखादी ट्रिप किंवा सहल पण तुम्ही प्लॅन करू शकता. मनासारख्या यशाचे योग हा महिना घेऊन आलेला आहे. नवीन व्यवसायाचा जर तुम्ही विचार करत असाल तर नवीन व्यवसाय तुम्ही या ठिकाणी चालू करू शकता आहे, त्या व्यवसायाला सुद्धा विस्तार करू शकता. असा हा अतिशय चांगला महिना आहे. परंतु कुठेतरी शिक्षणामध्ये मन भटकण्याचे चान्सेस आहेत. शिक्षणातून शिक्षणातली एकाग्रता किंवा त्यातली गोडी ही कमी होऊन शिक्षणाकडे दुर्लक्ष होऊ शकतं. तर विद्यार्थी दशेमध्ये असतील असलेले सर्व मंडळी जी आहेत त्यांनी पूर्णपणे आपल्या अभ्यासावर लक्ष ठेवायचं आहे. शिक्षणामध्ये जर परिश्रम घेतलं, पूर्णपणे फोकस राहिला तर तुम्हाला हा महिना चांगला जाऊ शकतो. इच्छाशक्ती तुमची या महिन्यामध्ये अतिशय प्रबळ असणार आहे. जे मनामध्ये तुम्ही विचार कराल ते मूर्त स्वरूपात उतरवण्यासाठी तुम्ही पूर्णपणे प्रयत्न कराल तर ते याच महिन्यात तुम्हाला त्याचे रिझल्ट्स पाहायला मिळतील. शिक्षणासाठी जर तुम्ही विदेश गमनाचा प्लॅन करत असाल तर तो योगसुद्धा हा महिना घेऊन आलेला आहे. परिवारासाठी हा महिना तुमच्या अतिशय उत्तम आहे. जोडीदारांकडून तुमच्या जे कोणी वैवाहिक जोडीदार असतील त्यांच्याकडून समस्या होण्याचे चान्सेस आहेत. एकमेकांवरचा जो विश्वास आहे तो समस्या जरी असतील, अडचणी जरी आल्या तरीसुद्धा पुन्हा त्यातून कुठेतरी विश्वासाची एक जी काही गाठ असते ती अतिशय व्यवस्थिशीर बांधली जाणार आहे आणि विश्वास हा वाढीला लागणार आहे.
कुटुंबाची तुमच्या कुठेतरी उन्नती होताना दिसणार आहे. म्हणजे कुटुंबातील एखाद्याला प्रमोशन किंवा एखाद्याला पुरस्कार, पगारवाढ काही ना काही मिळू शकतं. आर्थिक प्राप्ती ही चांगली जरी असली तरीसुद्धा तुम्हाला तुमच्या खर्चाकडे पूर्ण लक्ष ठेवायचं, कारण खर्च वाढवणारा हा महिना आहे. व्यापाराच्या दृष्टिकोनातून अतिशय सुंदर आणि आर्थिक आवड चा आवक चांगला असलेला हा महिना आहे. त्यातून तुम्हाला चांगल्या दर्जाचा फायदा, एखादा मोठा व्यवहार हा मार्गी लागू शकतो. उत्तम स्वास्थ्य घेऊन आलेला महिना आहे, त्यामुळे तुमची मानसिक पातळी ही पूर्णपणे एकदम फ्रेश अशी राहणार आहे. त्या संपत्तीचा जर विचार केला आपण तर संपत्तीचा एखादा प्रश्न तुमचा असेल तर तो मार्गी लागू शकतो. थोडंसं आईच्या तब्येतीकडे तुम्ही कुठेतरी लक्ष ठेवायचं, आईची तब्येत बिघडू शकते. नोकरांकडून तुम्हाला त्रास होऊ शकतो, म्हणजे तुमच्या हाताखाली जी नोकर मंडळी काम करत असतील किंवा डाऊनलाईनला जे लोक काम करत असतील त्यांच्याकडून तुम्हाला कुठेतरी त्रास संभवतो. त्याचबरोबर महिन्याच्या उत्तरार्धामध्ये कुठेतरी पायाचं दुखणं किंवा श्वसन संस्थेचे आजार तुम्हाला होऊ शकतात. मित्रांनो, हे होतं तूळ राशीसाठी जानेवारी दोन हजार चोवीस कसं असेल त्याचं हे सर्वसाधारण भाकीत. या ठिकाणी उपाय म्हणून तुम्ही रोज शुक्र मंत्राचा जप करू शकता. त्याचबरोबर हिरा किंवा ओपल हा अंगठी करून जर तुम्ही उजव्या हाताच्या अनामिकेमध्ये घातली तर तुम्हाला अजूनही त्यातून फायदा होऊ शकतो. तर मित्रांनो, हा व्हिडिओ मी इथे समाप्तीकडे घेऊन आलेलो आहे. तुम्ही माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर कृपा करून चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.